आपल्याबरोबर बाप्पू म्हणजे अशोक बापू आळेकर की जे संपूर्ण प्रवचन करतात, अजून कीर्तन करत नाहीत परंतु प्रवचन करतात आणि आपल्या इथे या दिंडीच्या सोहळ्याच्या निमित्तानं श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं सर्व काम ते पाहत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या पालखी संदर्भात त्यांच्या मनामध्ये असलेली संकल्पना काय आहे. बापू, काय सांगाल तुम्ही?
संतगुरु संत शेख महंमद महाराजांचा हा पालखी सोहळा वर्ष दुसरा आहे आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. वास्तविक पाहता आमचा उद्देश आहे की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खरं खऱ्या अर्थानं भारताची संस्कृती आहे ते संस्कृती जोपासण्याचं आध्यात्मिक क्षेत्र निश्चितपणानं काम त्या ठिकाणी करतंय. आणि खात्री आहे की बा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये माणूस आल्यानंतर नाही सुधारला तरी बिघडत नाही याची निश्चितपणानं खात्री आहे. आणि वारीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही एक मनामध्ये आपल्या ज्यांनी उपकार केलेले आहेत त्या उपकार करणाऱ्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त व्हावी, त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी ती विश्वास निर्माण व्हावा, खऱ्या अर्थानं ही वारी आहे. आणि म्हणून म्हटलं जातं, जाता पंढरीची सुख वाटे जीवा, किंवा टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट ही चालावी पंढरीची, जीवाला समाधान होण्यासाठी खऱ्या अर्थानं ही वारी आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आपण भक्त पुंडलिकाचं उदाहरण आपण पाहतोय की आईवडिलांची त्यांनी सेवा केली. आमच्या या वारीमध्ये जे आईवडिलांची सेवा करणार आहेत तेही वारीमध्ये सहभागी आहेत. आणि आमची विनंती आहे की जे सेवा करत नाहीत त्यांनी व्हावं, की त्यांच्या मनामध्ये सुद्धा कृतज्ञतेची भावना निर्माण व्हावी आणि त्यांनी सुद्धा या वारीच्या माध्यमातून आईवडिलांची सेवा करावी, ही खऱ्या अर्थानं भावना आम्ही मनाशी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या वारीचा उपक्रम खऱ्या अर्थानं आम्ही घेतलेला आहे. आणि एकतेचं प्रतीक आहे, संत शेख महंमद महाराजांची पावनभूमी आहे. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन संतांनी काम केलंय. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, सर्वांना समानता या ठिकाणी आहे आणि समानताची भावना आहे. जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण सध्या आपण पाहतोय हे कुठेतरी निवळलं जावं त्या अर्थाने खऱ्या अर्थानं हा वारी संत शेख महंमद महाराजांचा वारीचा आदर्श निर्माण करण्याची गरज आहे आणि त्या पद्धतीने समाजानं आचरण करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
बापू, आता आपला हा जो पालखी सोहळा जो मार्ग आहे तर नेमकं कुठून सुरू होणार आहे, कसं कसं चालणार आहे, काय याच्यामध्ये काय संकल्पना काय?
आता हा श्रीगोंदा शहराला प्रथमतः प्रदक्षिणा आहे, त्यानंतर साळवंदीला मुक्काम आहे, त्यानंतर शेडगाव मुक्काम आहे, खेड मुक्काम आहे, भिगवण मुक्काम आहे, पळसदेव मुक्काम आहे, इंदापूर मुक्काम आहे, सुरोड मुक्काम आहे, सुरोड नंतर अकलूज मुक्काम आहे, अकलूज नंतर वेळापूर मुक्काम आहे, वेळापूर नंतर तोंडले, तोंडले नंतर बाजीराव वीर आणि बाजीराव वीर नंतर नंतर पंढरपूरमध्ये मुक्कामाला जाणार आहे.
आपले रिंगण कुठे कुठे होणार आहे आणि कोणते कोणते होणार आहे?
रिंगण सुरुवातीला श्रीगोंद्यामध्येच राम मंदिर या ठिकाणी रिंगण होणार आहे, त्याच्यानंतर भिगवणमध्ये रिंगण आहे, पुढे गेल्यानंतर पळसदेवच्या पुढे रिंगण आहे, इंदापूरमध्ये रिंगण आहे, अकलूजमध्ये रिंगण आहे आणि ज्या ठिकाणी माऊलींचं आणि तुकाराम महाराजांचं रिंगण होतं बाजीराव वीर त्या ठिकाणी सुद्धा आपलं रिंगण होणार आहे.
आपल्याकडे जी नोंदणी झालेली आहे याच्यामध्ये महिलांची संख्या अधिक आहे की पुरुषांची संख्या अधिक आहे, काय सांगाल?
तसं महिलांची संख्या जास्त आहे पुरुषांपेक्षा. महिलांची संख्या म्हणजे एक शंभरनी जास्त आहे.
आपण पाहिलं की अशोक बापूंनी खूप सुंदर ह्या पालखी सोहळ्या पाठीमागचं जे गुपित आहे, जे गमक आहे ते आपल्याला सांगितलं आहे. धन्यवाद.